हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर गाईज, तुम्हाला माहितीच आहे काल सोमवार होता आणि मी दर सोमवारी मंदिरात जाते. तर इथं चला सगळ्यांनी दर्शन करून घेऊया महादेवांचं. आणि त्याच निमित्ताने काल प्राणप्रतिष्ठा होती श्रीरामजीची, आपल्या अयोध्येत ते आलेले आहेत आणि इतकी छान सजावट अशी तुम्ही बघू शकता. मंदिरात पण सगळी रांगोळी वगैरे आणि मंदिर पण इतकं छान सजवलेलं असं होतं. <coughs> इथं बघा रांगोळी किती छान असं म्हणजे मला काही एवढं पूर्ण काढायला भेटलं नाही, मी लवकर गेलते, त्यांची अजून काढून झालेली नव्हती. तर इथं सजवलेलं आहे आणि इथं पोस्टर पण तुम्ही बघू शकता. आपली खूप असे दिमाखात साजरा झाला आपला तो उत्सव आणि खूप आनंदाची गोष्ट आहे आपल्यासाठीही, हिंदू लोकांसाठी आणि सगळ्यांसाठीच. तर इथं अशा प्रकारे मंदिर वगैरे सजवलेलं होतं, तुम्ही बघू शकता. आणि अनु बघा, अनु काय, अनु तुझ्या पप्पाला कधी सोडतच नाही बाहेर गेल्यावर. तर अशा प्रकारे इथं सजावट वगैरे केलेली होती आणि मी घरी आलेले आहे. तर अशा प्रकारे रांगोळी वगैरे मम्मीकडे काढली होती आणि रात्री
काय? हॅलो, दोन्ही एकत्र लाव, वेगवेगळं दे आणि मग त्याच्यानंतर हे कर. हा हा, नंदी दोघी. हा, घे आता, घे पटकन. खाली खाली धर, खाली धर. हा, लाव त्याला पटकन, नाही तर ते पण दिसतंय बघ. त्या बघ, म्हणलं का नाही तुला? <laughs> अरे लाव. थांब, तू वेगवेगळे नको घेऊ अन्वी. हा, धर, घे घे. इकडे बघ, इकडे इकडे बघ चुकडी. अरुणी इकडे बघ, इकडं. अरे यार, हे लई हे करावं लागतं माहितीये का? अरुणी घे आता तू तुझं. छान आहे का? छान आहे. ए, जरा लांब टाक बोल.
बस बस.
दे दे दे, पाहिजे तिला. धर, असं कर. हा, धर.
हर हर महादेव. तर कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर अशा प्रकारे माझी पूजा वगैरे झालेली आहे. देव वगैरे धुतलेले आहेत बघा. अशा प्रकारे माझी पूजा झालेली आहे. तर इथं अनु मॅडम हाय कर, हाय कर. अनु चांगली तयार झाली होती, मस्तपैकी फोटो वगैरे काढले. आता ते गळत होतं म्हणून तिचं काढलेलं आहे. करायचं आहे बाहेर पंत्या वगैरे लावलेले आहेत. चलो दा पंत्या वगैरे लावलेले आहेत. हर हर महादेव. तर अशा प्रकारे मी तयार झालेली आहे. कशी दिसते मला नक्की कमेंट करून सांगा. ॲक्च्युली साडी लई भारी आणली होती, पण काय झालं आता मूड नव्हता घालायचा, स्वयंपाक पण करायचा होता, त्याच्यामुळं साधी सिंपल अशी साडी घातली. ही पण छान दिसते, ही माझी फेवरेट साडी आहे. तर दिवे वगैरे तर बाहेर लावलेले तुम्ही बघितलंच असेल. तर चला आता स्वयंपाक करायचा, पटपट स्वयंपाक आवरते आणि तुम्हाला दाखवते काय स्वयंपाक केलाय. चला बाय बाय, भेटूया थोड्या वेळाने. पुरी बनवली, भात बनवला, इथं बटाट्याची भाजी आणि श्रीखंड, मस्त असं प्लेट.